राधानगरी शहरातच तहसील कार्यालय स्थलांतरित करावे, भाजपा कार्यकर्त्यांची मागणी. राधानगरी तहसीलदार कार्यालयाच्या नवीन इमारतीचे बांधकाम होणार आहे. त्यामुळे या कार्यालयाचे स्थलांतर राधानगरीपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या फेजीवडे या गावात करण्यात येणार आहे. मात्र हे कार्यालय बाहेर गेल्यास तालुक्यातील सर्वच नागरिकांची गैरसोय होणार आहे. तसेच नाहक त्रास सहन करावा लागणार आहे. त्यामुळे हे कार्यालय राधानगरी शहरातच ठेवावे, अशी मागणी भाजपाचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सुभाषराव जाधव यांनी तहसीलदार अनिता देशमुख यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात म्हटले आहे की, येथील तहसीलदार कार्यालय स्थलांतरित करून येथील कामकाज हे फेजीवडे येथे न करता ते राधानगरी बसस्थानक किंवा अंबाबाई मंदिर शेजारी किंवा राधानगरी शहरामध्ये असणाऱ्या शासकीय कार्यालयांमध्ये स्थलांतर करून कामकाज सुरू ठेवावे. सामान्य जनतेचे होणारे गैरसोय लक्षात घेऊन हे स्थलांतर थांबवावे, अन्यथा सतरा फेब्रुवारी रोजी उपोषण करण्यात येईल, असा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी भाजपाचे तालुका सरचिटणीस प्रकाश चव्हाण, आनंदा पाटील, पंडित पाटील, अशोक चव्हाण यांच्यासह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. दैनिक प्रगत हिंदुस्थानसाठी राधानगरीहून पांडुरंग पोवार. स्थलांतर झाल्यास सतरा फेब्रुवारीपासून धरणे आंदोलन आणि उपोषण करणार, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सुभाषराव जाधव यांचा इशारा.
राधानगरी तहसीलदार कार्यालयाचं नूतनीकरण बांधकाम चालू होणार आहे. या अनुषंगानं राधानगरी तालुक्यात तात्पुरत्या काळासाठी म्हणून जे फेजिवडे गावामध्ये अ, ऑफिस हलवायचे जे काही चाललेलं आहे, तर ते न करता आपल्या एस टी स्टँड आहे, एस टी स्टँडच्या शेजारी कुठंतरी व्हावं. कारण हा आपला तालुका जो विस्तारलेला आहे ते एस टी स्टँडच्या पूर्वेला आणि दक्षिणेला उत- विस्तारलेला आहे आणि जर फेजिवड्यामध्ये केलं तर ते एका कोपऱ्याला होणार. ह्या तालुक्यामध्ये पावसाळा जास्त प्रमाणात असतो, वारझडी जास्त होते, त्याच पद्धतीने इकडे नेटचा प्रॉब्लेम असतो. अशा विविध अ, अनुषंगानं लोकांना नाहक त्रास होणार आहे. तरी याची दखल घेऊन जे काही अ, ऑफिस फेजिवड्यामध्ये हलवण्याचे जे काही अ, कार्यक्रम चाललेले आहेत ते तात्पुरत्या अ, ताबडतोब बंद करून त्या अ, राधानगरीमध्ये ते अ, हलवावेत, एवढी आम्ही तहसीलदारांना विनंती करते.